निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
अनुभव शेअर करायचा होता ताई. मी गेल्या रविवारपासून फोन लावते, ट्राय करते बघा.
अरे बापरे!
मग रविवारी तर खूप दिवसभर करत होते, पण पहिला फोन बंद होता तुमचा
हां.
आणि नंतर बिजी लागला, पण उचलला नाही तुम्ही.
काय असेल ना, रविवारी काहीतरी असेल शाळेचे प्रोग्राम ते.
मी रविवारी मी म्हटलं तर सुट्टी असते ना रविवारी, त्याच्यामुळं केला होता.
हो, हो, हो. नाही, नाही. नाही, प्रोग्राम असणार आमचे काहीतरी. आता ते महामेळाव्याचं वगैरे चालू होतं ना, तर त्याचं. हां, हां.
हो हो हो.
नाहीतर मग रविवारी उचलला जातो फोन. हं. काय अनुभव आला ताई?
मी पुण्यात.
नाव सांगू शकता?
हो, आशा कोळेकर. मी भोसरीत राहते, भोसरीत.
अरे वाह! <laughs> बापरे!
हो. <laughs>
किती छान.
हो हो.
दादांच्या जवळ राहता म्हणजे काय तुम्हाला टेन्शनच नाही बाबा.
हो हा ना. <laughs> पण अजून भेट नाही झाली दादांची माझी.
<laughs>
फोनवर झाले एकदा बोलणं, पण भेट नाही झालेली.
हां. तुम्ही मठात नाही जात का त्या?
नाही, तो मठ थोडा आम्हाला लांब पडतो. आमच्या शेजारी दुसरा मठ आहे, त्या केंद्रात जाते मी.
अच्छा, भोसरी मोठं असेल म्हणजे.
हो, ते लांडेवाडी एरिया पडतो.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, आणि आम्ही इकडे ह्या साईडला आहे, भोसरीमध्ये आहे आम्ही, खुद्द भोसरीत आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
हां, ठीक आहे. मला ना 4-5 वर्ष झाले अंगाला खूप खाज यायची ताई.
अरे बापरे! हां.
खाज यायची आणि रेषा असे रेषे सुटायची त्याच्यावरती.
अरे बापरे!
आणि कधी पण यायची, काय कुठं पण यायची, कधी पण काय पण कोणत्या वेळेला असं सांगू शकत नव्हती मी.
हं. अरे बापरे! हां, हां.
हां, भरपूर दवाखाने केले, प्रायव्हेट केले, आपले नगरपालिकेचे केले, पण गोळ्या औषधांनी, गोळी कोणती पण खाऊ दे, त्यांनी लगेच फरक पडायचा मला.
हां, हां, हां. हां.
पण गोळीची पावर गेली का परत चालू आहे तसेच.
ती पुन्हा चालू.
हां, तसंच व्हायचं.
अरे बापरे! हां, हां, हां.
हां, मग मी आपलं प्रदीप दादांच्या मठातून सेवा घेतली होती.
अच्छा. हां, हां.
हो, आरोग्य सेवा दिली होती त्यांनी मला.
प्रदीप दादांकडे गेलेल्या का?
नाही गेले नाही, आपलं ग्रुपवरती जॉईंट आहे महिला सेवेकरी.
हां, महिला सेवेकरी ग्रुपमधनं. हां, हां.
हो, मग त्यांच्याकडनं घेतली होती मी सेवा.
अच्छा. हं. हं.
हां, मग त्यांनी मला आरोग्य सेवा दिली होती.
हां, हां.
हां, मग ती केली मी, एक टाइमच केली, त्यांच्यात 2 टाइम दिलेलं आहे. पण घरामध्ये कसं आहे, थोडंसं देवावरती असा विश्वास नसतो तसं परिस्थिती, त्याच्यामुळे मग हां, मग त्याच्यामुळे मी काय केलं, आपलं ते नसताना जेवढं करता येईल आपल्याला तेवढी सेवा केली मी पूर्ण.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, असू शकतं. आई गं! <chuckles> हां.
हो. हां, पण पूर्ण स्वामी आहे ना, माझी सेवा आहे ना अजिबात न खंड पडता कोणती पण सेवा घेऊ दे मी, पण ती पूर्ण करून घेतात माझ्याकडनं.
हं. हां. हो?
कधीच मला हो कधीच खंड 41 दिवसाची सेवा हो पूर्ण.
किती छान.
आत्ता पण मी 21 दिवसाचं सारामृतचं पारायण केलं, ती पण सेवा पूर्ण झाली माझी, आत्ता झाली 2 दिवसापूर्वी.
हं. अरे वाह! हं, हं, हं.
हां, म्हणजे असं सगळं होतं. मग ते 21 दिवसाची 42 दिवसा 41 दिवसाची सेवा केली मी.
हं. हं, हं.
त्या दिवसात मी फक्त मला वाटतं 15 दिवसात मी 2च गोळ्या घेतल्या असत.
अरे वाह!
मला कंटिन्यू कायम गोळी सांगितली त्वचेच्या डॉक्टरांनी, तुम्हाला ॲलर्जी आहे, त्या ॲलर्जीवरती काही उपचार नाही आहे, तुम्हाला ही कंटिन्यू गोळी खावा लागेल म्हणून सांगितलं होतं डॉक्टरांनी.
हो. हां. बापरे! बघा. हां, हां.
हो, कंटिन्यू सांगितली होती. मी आज 5-6 महिने ती गोळी खात होती, पण मला बीपीचा त्रास नाही, शुगरचा त्रास नाही, पण ही गोळी मला काय सांगितली.
हां. अरे वाह! वय किती आहे तुमचं?
माझं आता 52 नाही.
वय किती? अरे वाह! तरी बघा कसलीच गोळी नाही. किती छान.
हो हो. मग त्याच्यामुळे मी म्हटलं ही तरी गोळी का चालू ठेवायची ना आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, म्हणून मग मी ती सेवा पूर्ण केली आणि 15 दिवसात फक्त 2 गोळ्या खाल्ल्या. आता 1 महिना झाला माझी सेवा पण पूर्ण होऊन, पण आता मी एक गोळी सुद्धा खाल्लेली नाही.
हां. वाह! बघा किती ताकद आहे स्वामींच्या सेवेत.
हो ताई, खरंच खूप ताकद आहे.
<chuckles> खरंच, खरंच.
मी 2021 पासून सेवेत आली आहे.
हां, अच्छा. हां, हां, हां.
हो हो.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
म्हणजे हो. हां, आणि रोजची सेवा, नित्य सेवा चालू असते. अध्याय 11 माळी जप, 14वा अध्याय गुरुचरित्राचा, 18वा अध्याय, तारक मंत्र.
बापरे! किती वाजता उठता? केव्हा करता आणि?
मी सकाळी 5 वाजता उठते. पहिलं मी घरातला स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर देवपूजेचं चालू होतं.
हां.
मग सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत तिथंच थांबायचं.
अरे वाह! बघा किती छान ताई.
हो ताई.
मग
हो, परत असं तुम्हाला सांगते, रथसप्तमीच्या दिवशी स्वामी चपातीवरती आले, प्रतिमा आली स्वामींची.
वाह, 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 वाह! खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ.
आता परत हो, ठीक आहे. स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.